गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. आषाढ महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला guru purnima म्हणतात, तसेच त्याला व्यासपौर्णिमाही म्हणतात. या दिवशी आपण आपल्या गुरूंचे पूजन करायचे असते. या दिवशी ज्यांना स्वामींना किंवा त्यांच्या इष्टदेवताला गुरुपद द्यायचं असेल तर तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी देऊ शकतात. पण त्याआधी आपल्या आयुष्यात गुरुचं स्थान हे किती महत्त्वाचं आहे आणि आपल्या आयुष्यात मनुष्यरूपी गुरु असणं हे किती महत्त्वाचं आहे हेही जाणून घेऊया. आयुष्यात गुरु येणं म्हणजेच आपल्या ओबडधोबड झालेल्या आयुष्याला आकार देणं. फक्त आपला आपल्या गुरुवरती तेवढाच दृढ विश्वास असायला हवा. एक उदाहरण द्यायचं म्हणजे पोहायला गेल्यानंतर जेव्हा जे शिक्षक म्हणजे जो गुरु असतो तो शिकवतो, तो आपल्या पोटाखाली हात लावतो आणि पाण्यात पाय मारायला लावतो. म्हणजेच आपण आपल्या शरीराचा पूर्ण भार त्याच्या हातावर टाकलेला असतो. म्हणजे याचाच अर्थ आपण आपल्या सगळ्या दुःखाचा, संकटाचा भार आपला गुरु त्याच्या हातावर घेत असतो आणि आपण निवांत असतो. हे साधंसुधं उदाहरण आहे. म्हणून आपल्या आयुष्यात गुरु हा नक्की असावा, कारण का गुरु आपल्याला प्रत्येक अडचणीतून, संकटातून खूप अलगद बाहेर काढतो. फक्त आपला त्याच्यावरती तेवढा विश्वास असायलाच हवा. मग तो मनुष्यरूपी गुरु असो किंवा स्वामींच्या रूपातला गुरु असो, तुम्ही ज्या कुठल्या इष्टदेवताला मानत असाल त्यांच्यावरती तेवढा दृढ विश्वास नक्कीच असायला हवा. कारण खरंच मनुष्यरूपी गुरु किंवा स्वामींसारखे गुरु आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आपल्या आयुष्याचं सोनं करायला वेळ लावत नाही. फक्त आपल्या प्रारब्धाचं मळभ एकदा दूर झालं ना की आयुष्याचं सोनं झालंच म्हणून समजा. हे ओबडधोबड आयुष्याला आकार आला म्हणून समजा. त्यामुळे गुरु हा नक्कीच करावा आणि गुरु शोधावा लागत नाही. आपला पापपुण्याचा पारडं समान झालं ना की गुरु आपल्या आयुष्यात येतातच, त्यांना शोधायची गरज लागत नाही. फक्त आपल्या आयुष्यात आलेले गुरु हे तेवढ्याच योग्यतेचे आणि तेवढ्याच पात्रतेचे आहेत की नाही ही आपली परीक्षा असते. हेही आपण तेवढ्याच जिद्दीने किंवा ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे की हे गुरु त्या योग्यतेचे आहे की नाही. कारण का गुरु हे आपल्यातले अवगुणही दाखवून देतात. हल्लीच्या कलियुगात असे गुरु मिळणं खरंच अवघड आहे.
पण श्रद्धा, विश्वास बळकट असेल तर नक्कीच मिळतात. कारण का मला खूप अत्यंत खडतर परिस्थितीत गुरु भेटलेले आहेत, मनुष्यरूपी गुरु भेटलेले आहेत आणि त्या गुरूंचं माझ्या आयुष्यात आल्यानंतर जो बदल झाले ते मी खूप अनुभवलेले आहेत. आणि जी इच्छा होती ना लहानपणापासून की नाही मला एक गुरु असावा, ती इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करून घेतलेली आहे. राहिला आता प्रश्न की गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना गुरुपद कसं द्यायचं? खूप साधं सोपं आहे. जे कुणी स्वामींना गुरु म्हणत असतील किंवा साईबाबा, गजानन महाराज, शंकर महाराज कुणालाही तुम्ही मानत असाल, त्या दिवशी यांना गुरुपद कसं द्यायचं? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सर्व आवरून महाराजांची षोडोपचार पूजा करून त्यांना त्या दिवशी नारळ, खडीसाखर किंवा पेढे हे त्यांच्या पुढे ठेवून स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, आजपासून आपणच माझे गुरु आहात, माता पिता, भाऊ बहीण, सखा सगळं तुम्ही आहात. तुम्ही माझी ही विनंती मान्य करून तुम्ही माझं हे गुरुपद स्वीकारा. त्यानंतर 11 माळी जप, स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करावा, महाराजांना नैवेद्य दाखवावा आणि महाराजांना पुन्हा एकदा आपलं गुरुपद स्वीकारण्याची विनंती करावी. महाराज नक्कीच विनंती स्वीकार करतात आपली आणि महाराज त्यांची कृपा आपल्यावरती ठेवतातच ठेवतात. Guru purnima हा दिवस म्हणजेच आपण आपल्या गुरुचा कृपा आशीर्वादाबद्दल आभार व्यक्त करण्याचा म्हणजेच कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यामुळे ह्या दिवशी आवर्जून आपल्या गुरुबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करून त्यांची पूजा करावी. मनुष्यरूपी असेल तर त्या दिवशी त्यांचंही पाद्यपूजन करून त्यांचीही कृतज्ञता व्यक्त करावी. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.